नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओमध्ये दोन Diwali अंकांनी मागवलेल्या साहित्य लेखनाबद्दलची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहावा. पहिली माहिती आहे Pasaydan दोन हजार पंचवीस या Diwali अंकाबद्दल. हा Diwali अंक डिजिटल आहे. या Diwali अंकात साहित्य पाठवण्यासाठी विषयाचं बंधन नाहीये, मात्र Lekh पाचशे शब्दांपर्यंत अपेक्षित आहे, तर Kavita पाच कडवे किंवा वीस ओळींपर्यंत अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त म्हणी, सुविचार, चारोळ्या, विनोदी चुटकुले, पत्रलेखन वगैरे साहित्य आपण या Diwali अंकासाठी पाठवू शकता. केव्हापर्यंत पाठवायचं आहे हे साहित्य? तर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत हे साहित्य लेखन पाठवायचं आहे. कुठे पाठवायचं आहे तर त्याचा नंबर आहे, व्हॉटसअप नंबर त्यांनी दिलेला आहे, स्क्रीनवर दिला आहे तो आठ आठ पाच शून्य पाच एक आठ शून्य तीन सात या व्हॉटसअप नंबरवर व्हॉटसअप करायचं आहे. हा डिजिटल अंक आहे जसं की पहिले सांगितलं, आणि हे आवाहन केलं आहे प्राध्यापक नागेश उलवळे यांनी. हे या Pasaydan Diwali अंकाचे संपादक आहे. आता दुसऱ्या Diwali अंकाची जी माहिती आहे ती आहे कारंजा वृत्त केसरीचा Deepotsav दोन हजार पंचवीस या अंकाबद्दल. हा त्यांचा चौथा Diwali अंक आहे. तर त्यांनी काय काय मागवलंय? त्यांनी मागवलं आहे स्वलिखित Katha, Kavita किंवा ललिता ललित Lekh यापैकी कोणतीही साहित्यकृती आपण पाठवू शकतो. Katha, Kavita, Lekh यांना विषयाचं बंधन नाही, मात्र अश्लीलता विरहित व अप्रकाशित साहित्य असावं अशी त्यांची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे आपली भारतीय संस्कृती, चालीरीती जोपासणारं साहित्य त्यांना अपेक्षित आहे. आपली कोणतीही एक उत्कृष्ट साहित्य रचना म्हणजे Katha किंवा Kavita किंवा ललित Lekh हे व्हॉटसअप किंवा मेलने पाठवायचं आहे.
व्हॉट्सॲपवर पाठवण्यासाठी त्यांनी तीन नंबर्स दिलेले आहेत आणि मेल I D चार दिले आहेत. हे एवढं या स्क्रीनवर देणं शक्य नसल्यामुळे हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर केव्हापर्यंत पाठवायचं आहे साहित्य? तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत पाठवायचं आहे. तर रामदास विठ्ठलराव मिसाळ हे या दिवाळी अंकाचे मुख्य संपादक आहेत. त्यांचा पत्ता आणि दोन संपर्क क्रमांक हे देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. प्राप्त साहित्यामधून कोणाचंही साहित्य मागे राहू नये म्हणून प्रत्येक साहित्यिकाचं प्रत्येकी एकच साहित्य प्रकाशनासाठी घेतलं जाणार आहे. आपलं साहित्य हे कागदावर हस्तलिखित न पाठवता टाईप करून पाठवायचं आहे. तर ही माहिती आहे दोन दिवाळी अंकांबद्दल. तर काही जर आपल्याला शंका प्रश्न असतील तर त्यांनी संपर्क नंबर दिले आहेत किंवा व्हॉटसअप नंबर आहे, तर त्यावर कॉल करून किंवा मेसेज करून आपण विचारू शकतो. तर खूप खूप शुभेच्छा या दिवाळी अंकात साहित्य पाठवण्यासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.